शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करण्याच्या हेतूने राज्यात मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 अंतर्गत 16,000 मेगावॉट क्षमतेचे विकेंद्रित सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचे काम प्रगतीपथावर आहे. माननीय मुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांचा आधुनिक तंत्रज्ञान वापरावर नेहमीच भर राहिलेला आहे. त्यांच्याच कल्पक सूचनेनुसार MSKVY 2.0 प्रकल्प विकासकांना लेटर ऑफ अवॉर्ड देण्यापासून ते वीज निर्मिती बिलांच्या पेमेंटपर्यंत सर्व कामांची प्रभावीपणे देखरेख करता यावी, याकरिता MSEB solar agro कंपनीने प्रकल्प व्यवस्थापन पोर्टल विकसित केले आहे. हे प्रकल्प व्यवस्थापन पोर्टल महावितरण, महापारेषण, महाऊर्जा, विद्युत निरीक्षक, सोलर ॲग्रो कंपनी, सर्व सौर ऊर्जा प्रकल्प विकासकांना उपलब्ध असून अंमलबजावणीच्या प्रत्येक टप्प्यावर करावयाची कार्यवाही, घ्यावयाची दक्षता व आवश्यक मार्गदर्शन करण्यास सक्षम आहे, ज्यामुळे नियोजित सर्व प्रकल्प विक्रमी काळात पूर्ण होण्यास व व्यवस्थापनाची कामे वेळेत आणि सुरळीत होण्यास मदत होत आहे. या पोर्टलचे 5 मुख्य मॉड्यूल्स आहेत. मॉड्यूल 1 मध्ये खाजगी व शासकीय जमिनीचा संपूर्ण डेटाबेस तयार करून प्रकल्प कालावधीसाठी सुरक्षित जतन करण्यात आलेला आहे. त्याद्वारे आवश्यकतेनुसार जमिनीची माहिती उपलब्ध करून दिली जाते. मॉड्यूल 2 हे स्पेशल पर्पज व्हेकल SPVच्या संचालनासाठी असून त्याद्वारे लेटर ऑफ अवॉर्ड्स प्राप्त करणाऱ्या विकासकाची माहिती, उपकेंद्रांचा तपशील, मंजूर ऊर्जा विक्रीचा दर, केंद्र शासनाकडून मिळणाऱ्या आर्थिक सहाय्याचा तपशील इत्यादी माहिती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसेच त्यासंबंधीची कामे, उदाहरणार्थ लेटर ऑफ अवॉर्ड्स देणे, अर्ज करणे, पाठपुरावा करणे इत्यादी कामे यामधून ऑनलाईन हाताळली जातात. मॉड्यूल 3 हे म्हणजेच सिंगल विंडो पोर्टल, ज्याद्वारे विकासकांसाठी आवश्यक अशा 10 प्रकारच्या परवानग्या ऑनलाईन दिल्या जातात व इतर संबंधितांना SMS व ईमेलद्वारे कळविले जाते. मॉड्यूल 4 हे 2 भागात विभागले असून 4अ मध्ये सर्व उपकेंद्रांची यादी उपलब्ध असून उपकेंद्रनिहाय सक्षमीकरणाची माहिती API मार्फत रिअल टाइम अद्ययावत केली जाते व आवश्यकतेनुसार अहवाल उपलब्ध करून दिला जातो. मॉड्यूल 4ब हे CFA प्रस्ताव MNRE कडे पाठवण्यासाठी आहे, ज्यामध्ये MNRE कडे पाठवण्याचा प्रस्ताव पोर्टलद्वारे प्रकल्पाच्या प्रगती अहवालानुसार तयार होतो व डिजिटल स्वाक्षरीद्वारे महावितरण मार्फत MNRE ला सादर केला जातो. मॉड्यूल 5 हे MSKVY 2.0 प्रकल्पांच्या परफॉर्मन्स मॉनिटरिंगसाठी असून त्याद्वारे महावितरणच्या SAP प्रणालीतून थेट माहिती घेतली जाते व प्रकल्प व्यवस्थापनाचा मासिक प्रगती अहवाल तयार केला जातो, ज्यामध्ये प्रत्येक सौर ऊर्जा प्रकल्पाची सविस्तर माहिती, व विद्युत निर्मितीचा तपशील तसेच विकासकाला देय असलेले डीम्ड जनरेशन, प्रकल्प बंद असल्याचा अहवाल इत्यादी नोंदी सुद्धा व्यवस्थापनास उपलब्ध करून दिल्या जातात. हे ऑनलाईन प्रकल्प व्यवस्थापन पोर्टल मेकर चेकर भूमिकेतून साकारले असल्याने प्रकल्प विकासकांसोबत विविध यंत्रणेचे योग्य समन्वय साधला जात आहे व योजनेचे व्यवस्थापन पूर्णतः ऑनलाईन झालेले आहे. अशा या स्टेट ऑफ the art प्रकल्प व्यवस्थापन पोर्टलचे लोकार्पण आज माननीय मुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.